विधानसभेतील जागा वाटपाच्या घोळामुळे पराभव, Congress नेते विजय वडेट्टीवारांची खंत. वेळ दवडण्यामागे कुणाचं षडयंत्र आहे का अशी शंका वडेट्टीवारांकडून संशय व्यक्त. जालन्यात आज जन आक्रोश मोर्चा, देशमुख आणि सूर्यवंशींना न्याय मिळण्यासाठी मोर्चा. जन आक्रोश मोर्चातील आयोजकांना पोलिसांची नोटीस. जमिनी आणि इतर मालमत्तांना कायमची सूट, महसूल आणि वन विभागाचा मोठा निर्णय. श्रीमंत भोसले कुटुंबियांचा उदरनिर्वाह त्यांच्या दर्जानुसार व्हावा म्हणून निर्णय. एकनाथ शिंदेंनी सरड्याची उपमा दिल्यानंतर आदित्य ठाकरेंची खोचक टीका. शिंदेंनी आरशात पाहिलंय का, आदित्य ठाकरेंचा सवाल. शिंदे डरपोक असल्याचाही टोला. भंडारा शहरात विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ, एकाच नंबर प्लेटच्या दोन स्कूल व्हॅन रस्त्यावर, घरगुती गॅस भरत विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला.